आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण विशेष म्हणजेच मजुरांची ऑइल बदली या सदराखाली विशेष माहिती घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल अहो, गाड्यांची, चारचाकींची वगैरे आणि मजुरांची कसली असते? अहो, तशी ऑइल बदली ही सगळ्याचीच असते. निसर्ग नेहमी सर्व गोष्टींची ऑइल बदली करत असतो, त्यातलीच एक ऑइल बदली. तर हे महिना झालं हे तुटून गेलेलं बी रोपाला नर्सरीला पाठवलेलं हे बियाणाचा प्लॉट आता हे खोडव्याच्या रूपामध्ये हे येणार आहे. तर काही अडचणीमुळं, काही दुःखद घटना घडल्यामुळं आमच्या विनायकलाही आणि मलाही एक महिनाभर या शेतीकडे लक्ष द्यायला वेळ भेटला नाही. त्यामुळं ही सगळी बघा या नवीन फुटणाऱ्या खोडव्याची अशी हालत आहे. पिवळं पडलेलं आहे, कामं तशीच राहिलेली आहेत, पायपा कुठं राहिलेले आहेत. एक मावशी आलेले आहेत, त्या आपल्या पायपा गोळा करत आहेत. आणि हे जुनं खोडवं म्हणायचं तर असू दे, आता मी काही जास्त सांगत नाही. ही केळी कामं भरपूर अडून पडलेली आहेत. आजपासून विनायकनं सुरुवात केलेली आहे. आणि कसं तोंडावर सणवार असल्यामुळं बायकांना शक्यतो सुट्टी लागते, त्यामुळं मजुरांचं बी थोडं तुटवडा जाणवत आहे. तर जुनंच गडी आपलं म्हणजे वांग्याच्या ह्याच्यामध्ये आपला पव पंकज, सतीश आणि विनायक हे तिघं भाऊभाऊ आज त्याने खताचा डोस काढलेला आहे. का तर ऊस तुटल्यापासून ह्या खोडव्याला, ह्या पिकाला काहीच नाही, कुठलंच खाद्य नाही. म्हणून त्यानं सांगितलं, सर अशानं पहिल्यांदा आपण खोडव्याला खताचा डोस देऊया. येता येता त्यानं केळीचाही डोस आणलेला आहे, पण काही कामं अपुरी असल्यामुळं तो केळीचा डोस एक चार दिवसाने घेतला जाईल. आता त्या मावशींना त्या एकट्याच झालेल्या आहेत, मजुरांचा तुटवडा असल्यामुळं. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे एकोणीसशे ऐंशी साली आम्ही थोटे दूध डेअरी, पहिलं नाव त्या डेअरीचं जनता दूधगृह होतं आणि नंतर थोटे दूध डेअरी म्हणून असं नामकरण झालेलं आहे. एकोणीसशे ऐंशी साली मी माझा मित्र मोहम्मद शेख डी एड झाल्यानंतर त्या डेअरीमध्ये कामाला लागलो. पाया काढण्यापासून दगडं इकडचे तिकडं, तिकडचे इकडं करण्यापासून आणि शेवटी विहीर मोजवण्यापासूनचा आम्ही मास्तरचा कोर्स झाल्यामुळं आम्हाला छोटे मालकांनी बाबूराव थोरले मालक बाबूराव आणि लहान बा मालक जंबूशेठ जंबवंत ते सांगलीला राहायचे आणि थोरले मालक आष्ट्यात राहायचे. तर ह्या मालक लोकांनी, ह्या उद्योजकांनी घागरीनं दूध गोळा करून दुग्ध व्यवसाय त्यांनी सुरू केला होता. पण हळूहळू त्यांची कष्ट, चिकाटी आणखी अनेक धाडस वगैरे त्या धंद्यातलं म्हणा, तर अनेक बाबींचा समावेश होऊन आज ते मोठे उद्योजक झालेले आहेत. मुंबई, पुणा सारख्या मोठ्या शहरामध्ये आज त्यांचे दुधाचे अनेक पदार्थ विक्रीला जातात, मोठ्या प्रमाणात संकलन होतं. मग ते कर्नाटकातून दूध गोळा करतात. पण सांगायचं म्हणजे ऐंशी साली आम्ही बी होतो. आम्ही देखील त्यांच्या डेअरीच्या बांधकामाच्या पहिल्या कामापासून आम्ही तिथं असल्यामुळं आम्ही त्यांच्या ट्रकवर वाळू, विटा, खडी, दगड आणखीन काय असेल ते भरण्याचं आणि उतरण्याचं कामकाज केलेलं आहे. पण त्या दोघा भावांचं एक वैशिष्ट्य होतं. बाबूराव हे शांत स्वभावाचे, मन मिळावं, आणि आमचे जंबूशेठ जमवंतराव किंवा जंबा म्हणत असत त्यांना, मी काही त्यांना आरेरावीनं बोलत नाही, माझे ते मालक आहेत, देव आहेत, लक्षात ठेवा, पण सर्वसाधारण प्रेमानं तो शब्द येतो. तर मुंबईचा दुधाचा दर गडगडला की ह्यांचा पारा चढलेला असायचा. आणि सांगलीसनं येतानाच आट्टुकड्याच्या मळ्यापाशी गाडी दिसली की डेअरीत काम करणाऱ्या गाड्यांची पळताभुई थोडी व्हायची. तर अशा ह्या जमवंतरावांचा सर्व गाड्यांच्या धाक होता. वेळ प्रसंगी एखाद्या गाड्याच्या कामात हयगय दिसली तर ते लात देखील घालायला मागं पुढे बघत नव्हते. म्हणजे त्यांचा इतका धाक होता की आज मालक येणार आहेत म्हटलं की गडी कुठला बसतून, कुठला जेवतून, कुठला खातोय हो. तर असे एक जण मारणारे, बोलणारे आणि एक जण शांत स्वभावाचे समजून घेणारे होते. काही वेळेला जे गडी कामाला आलमटळम करत असत त्या गड्यांना हाकलून दिलं जात असत. तर गडी गावातले स्थानिक असल्यामुळं काय करायचे, चार दिवस थांबायचे, पोटाला काय मिळत नाही म्हटलं की पुन्हा संध्याकाळी थोरल्या मालकांच्याकडेच, मालक आमचं चुकलं, आम्ही पुन्हा आता तसं काय करत नाही, आम्ही आता चांगल्या प्रकारे काम करतो, कामावर घ्या. मग ठीक आहे, ते देखील समजावून सांगायचे, बाबांनो हा धंदा आहे, नाशवंत धंदा आहे आणि ह्याच्यामध्ये दर दर वर खाली होत असतात आणि त्यामुळं काय होतं की त्या मालकाला येतं आमच्या धाकट्या भावाला राग बीग, तुम्ही बी समजून घ्या, कामात हायगय करू नका. अशा प्रकारे एक जण मारत असेल, एक जण डोळं पुसत असेल. अशा ह्या मोठ्या उद्योजकांची कहाणी थोडक्यात मी सांगितलेली आहे. त्यांचीच गुण, त्यांचंच निरीक्षण करून मी देखील माझ्या ह्या शेती व्यवसायामध्ये, मी काही उद्योजक नाही, मी फडतूस अगदी साधा सामान्य नागरिक आहे, पण मी देखील माझ्या काही कामगारांचं निरीक्षण केलं. मग आमच्या विनायकला सांगितलं, विनायक त्यांना जरा आपण सुट्टी देऊया, नवीन कोण येत असेल तर घेऊन ये. आणि त्यानं आज आपले दोन शिलेदार पूर्वीचेच पंकज आणि सतीश हे दोघंही पोलीस भरती, मिलिटरी भरतीसाठी प्रयत्न करत आहेत आणि आज ते सवड काढून आलेले आहेत. तर अशा प्रकारे आम्ही देखील एखादा मजूर कामाला हायगाय करत असेल, टाळाटाळ करत असेल आणि काही वेगळं व वळण घेत असेल तर त्याला आम्ही देखील जरा सुट्टी देतो, हातापासून दूर आणतो, लांब ठेवतो. आणि त्याची चुकी त्याला कळली, तो स्वतःहून आला की आम्हाला काहीतरी काम द्या, तर आम्ही त्याला त्याचा विचार करतो आणि त्याला कामाला लावतो. मग तो नवीन जोमानं कामाला लागतो. जशी ऑइल बदली केलेली गाडी कशी वेगानं धावती, तसं या मजुरांच्या बाबतीतही मालकाला पाहून पाहून राहून राहून अशी मजुरांची ऑइल बदली करावी लागती की जेणेकरून कामाचा उठाव व्हावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.